राष्ट्रपित्यांच्या विरोधामध्ये अत्यंत नालस्तीपूर्वक, निंदापूर्वक असं वक्तव्य केलेलं आहे. आपण त्याची माहिती घेतली असेल. अशा प्रकारची समाजामध्ये तेढ करणारं वक्तव्य निर्माण करणाऱ्या व्यक्तीला IPC 153 किंवा जो काही कलम असेल त्यामध्ये ताबडतोब अरेस्ट केलं पाहिजे. समाजामध्ये दंगे, धोपे आणि तणाव निर्माण करण्याचा जाणून बुजून प्रयत्न या व्यक्तीकडून आज पहिल्यांदा चाललेला नाही, हा अनेक वर्षापासून चाललेला आहे. आणि या व्यक्तीला आज राष्ट्रपित्याबद्दल जर इतकं निंदाजनक वक्तव्य या माणसाने जर केलं असेल तर हा माणूस बाहेर कसा फिरू शकतो? आणि यामध्ये जर काही ह्याच्यात प्रतिसाद उमटल्याला जबाबदार कोण असणार आहे?
ठीक आहे,
माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ताबडतोब या व्यक्तीला तुम्ही IPC 153 खाली अरेस्ट केलं पाहिजे.
बोल दे.
आणि अशा प्रकारची जर
ठीक आहे. सन्मान्य सदस्य बसून घ्या.
राष्ट्रपित्याच्या बद्दल असं वक्तव्य करणारा माणूस हा मुद्दा.
सन्मान्य सदस्य पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी दिलेल्या माहितीची नोंद घेऊन शासनाने उचित कारवाई करावी. चला पुढे. मुख्यमंत्री महोदय, निवेदन
नोंद घेतली आहे आणि तपासून घेऊन योग्य ते कारवाई करू.
दिलं ना, आता निर्देश दिले, अजून काय करणार? असं नाही चालत.
अरे तपासून तर घेऊ द्या.
एक मिनिट पृथ्वीराज चव्हाण साहेब, तुम्ही माहिती दिली आहे सभागृहाला, शासनाला त्याची खातरजमा सगळी करून कारवाई करू दे ना, असं कसं चालणार? बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, अजिबात चालणार नाही, बसून घ्या. हे बघा, हे बघा, तुम्ही माझ्याकडे संधी मागितली, मी तुम्हाला संधी दिली, तुम्ही सभागृहाला माहिती दिली आहे. तुम्ही सभागृहाला माहिती दिल्यानंतर शासनाला मी शहानिशा करायला सांगितली आहे. शहानिशा केल्यानंतर शासन उचित कारवाई करेल असे निर्देश मी दिलेले आहेत. आपण बसून घ्या, आपण बसून घ्या. मुख्यमंत्री महोदय, निवेदन करा.
नाही, अध्यक्ष महोदयांनी डायरेक्शन दिलेले आहे, त्याप्रमाणे योग्य ती कारवाई होईल, त्याची तपासणी होईल. आता तुम्ही माहिती दिलेली आहे, बरोबर ना? आणि तुम्ही देखील मुख्यमंत्री राहिलेला आहात, आपण तपासून घेऊ, त्याचं गांभीर्य बघू आणि योग्य ती कारवाई करू. आणि अध्यक्ष महोदयांनी निर्देश
नाही, असं नाही चालत चव्हाण साहेब, चव्हाण साहेब हे काय योग्य नाही.
अध्यक्ष महोदयांनी नाना निर्देश दिलेत. हो, असा हे निवेदन.
चव्हाण साहेब हे बरोबर नाही, असं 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 बरोबर नाही, हे काय बरोबर नाही.
अरे बोललो आता, ते बोलले, मी बोललो,
हे अहो पण तुम्ही माहिती दिली, त्यांनी शहानिशा करू दे ना.
शहानिशा करूया आणि आपण त्याच्यावर कारवाई करू. हे बघा, आपण पैसे वाढवलेत ते शेतकरी आपल्या नुकसान भरपाईचे पैसे वाढलेत ना, ते पाहिजे का नको आपल्याला?
बसून घ्या, बसून घ्या. हे बघा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या,
शेतकऱ्यांचा विषय आहे
अहो बसून घ्या. बरोबर आहे, महत्वाची माहिती आपण दिली आहे, नोंद घेतलेली आहे, महत्वाची माहिती आपण दिली आहे.
ना ना ते
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. आपण पुढचा बिझनेस करू. चला पुढे बसून घ्या, पुढचं कामकाज घेऊ आपण.
बिलकुल हो या बसा.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. असं नाही चालत नाना, तुम्हाला माहिती आहे.
नाही, बरोबर आहे.
नाना, हो नाना,
बसून घ्या, बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, बसून घ्या. असं नाही चालणार, बसून घ्या. मुख्यमंत्री बोलतायत, बसून घ्या आपण.
नाना.
असं नाही चालणार ना, असं नाही चालणार, बसून घ्या.